शिवसेना शहरप्रमुख तुलजेशभैया यादव यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक भगिनींनी या कॅम्पमध्ये आपले फॉर्म भरून घेतले.
माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे की एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री व अजितदादा पवार यांनी या महायुतीनं आपल्या एक महाराष्ट्रभरच्या महिलांना, आपली बहिणींना एक वेगळी भेट म्हणून राखी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना एक क्लिकवर 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये पडणार आहेत अशी योजना या ठिकाणी आणलेली आहे. या योजनेचा लाभ हे 2-3 महिन्यासाठी नसून हे वारंवार म्हणजे जसं आपली संजय गांधी निराधार योजना आहे तशीच ही योजना आहे, असं कोणी गैरसमज लोकांनी ठेवू नये. या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त आमचे दुर्गेश बागडे उपशहर प्रमुख यांनी हे कार्यक्रम आयोजित केला. त्यांनी या कार्यक्रमामध्ये या भागातील जास्तीत जास्त महिलांना लाभ भेटो, या गरीब मामाऊलींना या ठिकाणी काही ना काही त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर त्याच्यामध्ये काहीतरी फायदा होईल या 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 दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांनी जी योजना लॉन्च केलेली आहे ती योजना आम्ही या ठिकाणी जुन्या नांदेड भागामध्ये सर्व महिलांना एकही घर न सुटता, एकही महिला न सुटता प्रत्येकाचा फॉर्म कसं भरता येईल आणि त्यांना कसं लाभ देता येईल याची दक्षता सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि सर्व शिवसेनेच्या महिला आघाडी असो, पुरुष अधिकारी असो, सर्वच ग्राउंड लेवलपासून या ठिकाणी महिलांना ही योजनेचा लाभ भेटावा म्हणून मेहनत घेत आहेत.